Barshi शहर पोलीस स्टेशनच्या वतीने वाहतूक शाखेकडून आज विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये ज्या बुलेट या प्रकारची मोटरसायकल आहे त्यांचे सायलेन्सर खूप मोठ्या प्रमाणात आवाज करतात. अशा एकूण चौदा बुलेट आम्ही पकडलेले आहेत, त्यांचे सायलेन्सर काढून घेतलेले आहेत. पोलीस स्टेशनलाच मेकॅनिकल बोलून ते सायलेन्सर काढून घेतलेले आहेत आणि म मान्यता प्राप्त असणारे सायलेन्सर त्या ठिकाणी बसवण्याचं काम चालू आहे. बार्शी शहरामध्ये वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना आव्हान आहे. पोलिसांची करडी नजर तुमच्यावर आहे. आम्ही कारवाई सतर्क करण्यासाठी सतर्क आहोत. वेळोवेळी कारवाई केली जाईल. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यावर सुद्धा आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करत आहोत. कुणीही टवाळ टवाळखोरी करणार नाही आणि बेशिस्तपणे वाहन चालवणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे बार्शी शहरातील महिला आणि मुलींना एक आव्हान आहे, रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेमध्ये तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा घरी जाण्यासाठी वाहन भेटत नसेल, काही अडचण असेल तर तुम्ही वन वन टू या हेल्पलाईनवरती कॉल करायचा आहे. त्याचप्रमाणे बार्शी शहर पोलीस स्टेशनचा जो लँडलाईनचा नंबर आहे त्याच्यावर कॉल करायचा आहे. आम्ही तुम्हाला तुमच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करू. बार्शी शहर पोलीस स्टेशनचा लँडलाईन नंबर आहे झिरो एकवीस चौऱ्याऐंशी बावीस तेहतीस तेहतीस. रिपीट करतो, झिरो एकवीस चौऱ्याऐंशी बावीस तेहतीस तेहतीस. धन्यवाद.
अ, सर, आत्ता जे वाहनांवर महाराष्ट्र शासन आणि पोलीस लिहिलेल्या गाड्या असतात, काही काही तर टोलच्या गाड्या असतात, तर त्यांचे नातेवाईक कुठं तर पोलीस असतात किंवा अ, शासन दरबारी असतात, तर अशा गाड्यावर बोर्ड ला लावलेले जातात, तर त्याबद्दल काही कारवाई आहे का तुमची?
बरोबर आहे. महा ज्या वाहनांवरती महाराष्ट्र शासन, पोलीस किंवा इतर काही लिहिलेलं असेल तर अशा गाड्या आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत आणि करणार पण आहोत.